हाय सर्वांना, तुमचं सर्वांचं खूप सारं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर 2-3 दिवस व्हिडिओ आले नाही, थोडासा रेस्ट घेतला, आराम केला. एकतर तब्येत पण ठीक नव्हती, त्याच्यामध्ये व्हिडिओ काढण्याची मनस्थिती पण नव्हती. तेव्हा म्हटले चला आज छोटासा ब्लॉग तुमच्याशी शेअर करावा. आज बुधवारचा दिवस, आज असते सुट्टी आणि दिसत असेल मी दुसरीकडे घरी नाही. आता दुसरीकडे कुठे, तर मी आईकडे आली, रात्रीच आले होते. थोडंसं म्हटलं जावं तिच्याकडं, तर त्याच्यासाठी. आणि आता इथे आरवी पण उठली. आरवी, आपण कुठं आलोय? हा, मामाच्या घरी आली आरवी, है ना. तर त्याच्यासाठी आता उठली, नाश्ता वगैरे करायचा, थोडे निवांतच उठले. डोकं पण सकाळ सकाळ खूप जास्त दुखतंय. हे डोक्याच्या त्रासाने मी खूप वैतागले. गोळ्या खाऊन रात्री पुन्हा पहाटे 5 वाजता उठून गोळी खाल्ली. आणि आरवीच्या तोंडामध्ये अजून तेच आहे. अजूनही तिला विचारलं की कुठं चालली आहे घरी, तर ती म्हणते मामाच्या घरी चालले मी. इथं आलं तरी विचारलं ना कुठं चालली, तर मामाच्या घरी आले म्हणते मी. अजून तिच्या तोंडामध्ये तेच आहे सारखं. घरी पण तिला कोणी विचारलं ना, बाबू इकडे हा. हे घर कोणाचं आहे?
आपलं.
हा, आपलं मामाचं म्हणायला लागलं. तर <clears throat> त्यामुळे आता इथं नाश्ता वगैरे करायचा आहे. इथं बघा कढी वगैरे अजून तशीच पडली, सगळे इकडे तिकडे पसरायला लागले. सगळं आणलेलं सामान तसंच अजून सगळं ते आणलेल्या विटा पण तशाच पडल्यात. तर आता एक टेन्शन आहे, विटा वाळू, त्यानंतर थोडी तिथं क्रशन वगैरे पडली आहे. तर तेच टेन्शन आहे की पावसाळा पडला तर हे सगळं मटेरियल वाया जाणार. हे खडी क्रशन स्टील तिथं नेऊन ठेवले ते, कारण इथं दुसरीकडे न्यायला गाडीला जागा नव्हती. बाबू उतर त्याच्याहून, चटके लागतील, चल. तर त्यामुळे ते पण टेन्शन आहे. पावसाळा पडल्यावरती कसं होणार आहे सामानाचं, सगळं वाया जाणार, एवढं पैसे वेस्ट जाणार, सामान वाया जाणार. आणि त्यात पडलेला पसारा, दुसऱ्या माणसांचे प्लॉट आहेत ना ते, तर त्यामुळे हे बघा विहिरीने लावलेली कोरफड किती छान आली. बाबू तिकडे नको जाऊ, तिकडे जा. ठीक आहे, तिथेच थांब. काच आहे तिथं, काच आहे तिथं इकडे. तर इथे ही कोरफड बघा कसे मोठे मोठ्या पाती आल्या, ते किती छोटे छोटे लावले होते, झाड झालेत. हे बघा इथं छोटे छोटे पण आलेले ते, हां लावले तर बघा हे इथं त्याचं किती झाले ते कोरफडच्या झाडाचं. असं लावलं तेव्हा छोटं छोटंच होतं आणि आता किती मोठ्यांले झाले ते. लावायचे मला केसांना लावायला घ्यायचे. कोरफडची झाडं किती ऊन लागते. सकाळी 9 वाजलेत, 9 वाजताच उन्हाचा कसला चटका लागतोय. हा ये, पॅन्ट घालते तुझी, ये ये लवकर, पायाला चटके लागतात ते. 9 वाजताच कसलं ऊन पडले. नाश्ता करून घेऊया आता. ये पप्पा, चला आवरून घेते आता. तर मी आले होते आईच्या घरी, कारण आईची तब्येत ठीक नव्हती, म्हणून म्हटले सुट्टीचा दिवससुद्धा आहे, त्यामुळे आईसोबत थोडंसं जावं, तुला टाईम थोडासा घालवावा, जेणेकरून तिला थोडं बरं वाटेल. तर ह्या हिशोबाने तर माझं असं डोक्यामध्ये होतं की बाबा तिला दवाखान्यात वगैरे न्यायचं, पण ती काही दवाखान्यात हालत नाही. आम्ही पण कंटाळतो तिला दवाखान्यात चल म्हणून. ती म्हणते मला इंजेक्शन काय करणार किंवा डॉक्टर काय करणार, माझं जे दुखणं आहे ते कोणीच बरं करू शकत नाही. तर त्यामुळं पहिले मी ते अंथरूण काढायला घेतले. मयुरी जॉबवरती निघून गेली होती, कारण तिची आणि माझी सुट्टी वेगवेगळ्या दिवशी असते. माझी असते बुधवारची आणि तिची असते शुक्रवारची, त्यामुळे सुट्टीचे आमचा जो दिवस आहे तर तो वेगळा असतो. तर आता इथं फ्रेश होण्यासाठी घेतलं होतं. दिवसेंदिवस तिची कंडिशन बिघडतच चाललेली. तर मग असं वाटलं कधी तरी येते, कधी संध्याकाळची पण येते. आणि 3-4 दिवस काही व्हिडिओ अपलोड केलेच नाही, कारण माझी तब्येतही ठीक नव्हती. आणि त्यामध्ये मेन म्हणजे फिजिकली फिट असण्यापेक्षा मेंटली मी खूप जास्त डिस्टर्ब होते. ब्रश तुझा ह्याच्यामध्येच होता नाही ते कुठेतरी, मी पाहिला होता रात्री. हा बाबा होता तिचा ब्रश. इथं आरवीचे ब्रश शोधून देत असताना बऱ्याचशा गोष्टींकडे आईच्या इथं आल्यावरती लक्ष जातं. मग ते कपाटं असतील, इथं श्रीकांतच्या चपला असतील, अजून या निर्जीव वस्तू आहे त्या इकडे तिकडे गेल्या नाही, त्याची बुटं, तसंच सर्व काही आहे, फक्त तो नाही. तर या सर्व गोष्टी जाणीव असं. आता त्या दिवशी एक कमेंट होते की ताई तू लग्नाचे व्हिडिओ डिलीट करून टाक. माझ्या मनातही तो विचार आला होता, पण असं वाटतं माझा भाऊ आता मी त्याच्यातच पाहू शकते, त्याच्यातच मला तो दिसेल हसताना खेळताना माझ्यासोबत, त्यामुळे मी त्या व्हिडिओ डिलीट मारत नाही. म्हणजे प्रत्येकाला कदाचित असं मनात प्रश्न येत असेल, एवढे मग हे व्हिडिओ का डिलीट मारत नाही, किंवा त्याने ती टाकलेली दुकानाची कपाटं, ती कपाटंसुद्धा अजून तशीच आहे. म्हणजे सर्व गोष्टी तिथंच आहे. ह्या विषयावरती न बोललेलंच बरं. मसाला तयार केला आहे, कोथिंबीर, कांदा असा भाजून घेतला आहे, खोबरं, हिरवी मिरची, आलं, लसूण, हा काळा मसाला तयार करायला घेतला आहे ना रवी, ते नाही घालायचं चल त्याच्यामध्ये.
मी किती बघते.
अच्छा, असा मसाला तयार करून घेतला आहे. नाश्त्यामध्ये काय इथे भाकरी केल्यात.
मम्मा इकडं बघ ना, इकडे.
ओके. भाजीमध्ये इथे मेथीची भाजी. इथं आता नाश्ता केला आणि म्हटले कामं आवरून घ्यावी, कारण आईला काही कामं होत नाही. आणि मयुरीला पण म्हटलं ते कपडे वगैरे राहू दे, मी आहे घरी तर मी करेल, कारण मयुरीवरती सुद्धा खूप जास्त लोड पडतो सध्या. तुम्ही पाहिलं असाल तिची तब्येत खूप जास्त डाऊन झाली आणि सर्वजण म्हणतात मयुरी दिवसेंदिवस खूप खराब होत चालली, कारण तिला बाहेरही जावं लागतं, ड्युटी करावी लागते, त्याच्यानंतर पुन्हा इथं घरी आल्यानंतर ती आईला काही करून देत नाही. मग तिच्याकडून जेवढं शक्य होईल तेवढी ती कामं करते. तेव्हा म्हटले तिला एक दिवस आराम द्यावा, तर तिला मी म्हटले की कपडे वगैरे राहू दे, मी धुते, आज थोडीशी निवांत उठ. तर भांडी घासून घेतले आणि आता इथे आरवीच्या नाश्त्याची तयारी सुरू झाली होती. म्हणजे आता एक विषय डोक्यात आल्या म्हणून सांगते की जेव्हा जेव्हा आई रडते तर तेव्हा तेव्हा आई हेच म्हणते की बाबा किंवा त्या टाईमला सुद्धा ती तेच म्हणायची की माझ्या पोरींना आता माहेरी राहिलेलं नाही, स्वतःच या, स्वतःच करा, स्वतःच खा म्हणून. तर तिचं हेच चाललेलं आहे की माझ्या पोरी आता उघड्या पडल्या, माहेरचं सुख त्यांना नाही, त्यांना यावं लागणार, हातानेच करावं लागणार, हातानेच खावं लागणार. मला या गोष्टीची खंत नाही की बाबा येऊन आम्हाला करावं लागेल, फक्त माझा भाऊ पाहिजे नव्हता, मग तो असताना सुद्धा ह्या गोष्टी करू शकलो असतो किंवा माहेर नसतं भेटलं तरी चाललं असतं. मग असं म्हणतात ना काही ठिकाणी माहेर व्यवस्थित होत नाही, भाऊजई व्यवस्थित नाही. जर माझ्या भावाचा संसार सुखाने होत असला असता तर त्या गोष्टीसुद्धा मी मान्य केल्या असत्या, म्हटले असते राहू दे, तो त्याच्या आयुष्यात सुखी राहू दे. तर असं पण आईला असं वाटतं की बाबा माझ्या पोरींचं आता हेच आयुष्य, स्वतःनी या, स्वतःनी करा, खा, त्यांना एक रात्रीचा आराम हा आता राहिलेला नाही. मोबाईल ठेवून दे चल, किती वेळ झाली तू इथं बसली, पडशील ना पलीकडे. कपडे झाले धुवून. ए बाबू चल आंघोळ करून घ्यायचे ना, आंघोळ करून घे चल, मोबाईल नको बघू. ती त्याला मोबाईलच खूप जास्त बघते, कारण तिला खेळायला काय नाही काय नाही, मोबाईलवर असते. त्या उन्हाकडे बघून पण वाटत नाही. उन्हाचा चटका इतका जास्त होता, म्हणजे सकाळी 9 वाजल्यापासून बऱ्यापैकी ऊन होतं. आणि मी मगाशी म्हणजे पहिलंच म्हटल्याप्रमाणे की बाबा हे मटेरियलचं एक टेन्शन आलेलं आहे की बाबा आता एवढ्या मटेरियलचं काय करायचं किंवा कसं म्हणजे वाया जाणार हे सर्व गोष्टी. काही जण म्हणतात सुद्धा की बाबा कमीत कमी जो माल पडलेला आहे तो तरी घराला लावून ठेवा, मग भले पुढचं काम तुम्ही करू नका, पण सामान कायला वाया घालवता म्हणून. बघू आता जसं शक्य होईल. सर्व गोष्टी मी म्हटल्याप्रमाणे वेळेवरती आणि नशिबावरती सोडून दिलेलं आहे. नशिबाने तर खूप जास्त साथ सोडलेली आहे, देवावरती विश्वास राहिले नाही, त्यामुळे फक्त आता वेळ हीच मोठी गोष्ट आहे. तर आता इथं दुपारच्या जेवणाची तयार करण्यासाठी घेतली होती. इथं हा मोडे होते तर तेच इथं म्हटले साफ करून घ्यावं, कारण दुपारचा स्वयंपाक करायचा होता. त्याच्यानंतर मग माझं मार्केटला पण जाण्याचे बरेच कामं होते, कारण मला ह्या सर्व गोंधळामध्ये काही घेता आलं नव्हतं, म्हणजे चप्पल वगैरे. पण मी मागच्या वेळेसही म्हटलं ज्या गोष्टी गरजेचं आहे ते घेण्याशिवाय पर्याय नाही, आणि शिवाय घरात असेल तर माणूस कसंही काढतं, टाईम ओढून घेतं. पण आता जर समजा बाहेर जावं लागतंय तर चप्पल वगैरे ह्या गोष्टी गरजेच्या आहेत, तर ते सुद्धा आणायला जायचं होतं. मग मी आराम केला आणि नंतर 5 नंतर मग मी मार्केटमध्ये गेले. नंतर डायरेक्टली मी आत्ता व्हिडिओ शूट करायला घेतली. आता आम्ही चाललो आहे मार्केटला, आहे ना अरवी?
हा.
तर मार्केटला चाललो आहे, म्हटलं चप्पल घ्यावी. माझी चप्पल फार तुटली आहे, घालण्यासारखी पण नाही राहिली, बरेच दिवस झाला असंच.
मी वापस करायचा.
आणि आरवीचा बॉब कट करायला चाललंय. तर
इथं इथं कापायचे ही ना ह्या ही वरती करायची.
हो, ही पण इथनं कापायची ॲक्च्युली जवळ.
नाही, ही वरती नाही करायची, ही करायची.
प्रत्येक वेळी आम्ही आतापर्यंत तिचे सलूनमध्येच आमच्या शेजारचे केस कट करायचे, पण तिने आता काय लावून धरलं की मला ह्याच्यामध्ये जायचं पार्लरमध्ये. तर त्यामुळं तर म्हटले चला तिची पण केस होईल कापून आणि मी पण जरा चप्पल वगैरे घेऊन येते आणि पॉसिबल झालं तर डोळे पण चेक करून घेते. सकाळमुळे त्यामुळे झोपून होते, बरं वाटेल. त्यामुळे आई एकटीच आहे म्हटले अंधार पडायच्यात लवकर येऊन येते. आई हो का, बस उठून आता. हा काही ते डॉक्टरकडं हा इंजेक्शन घेतलं बरं पडलं असतं ना थोडं. काय म्हणते अगं ते एनर्जीसाठी काहीतरी देतील तरी. लवकर पण येते लगेच मी जाऊन. मला चप्पल नाही तर गेले पण नसते. सिम्बी बाय, सिम्बीला बाय कर. चप्पल नाही घेतली तू तुझी? गेले पण नसते. चप्पलची कंडिशन आहे बघा अशी झाली पूर्ण, जायला यायला पण पूर्ण खराब झाली आहे. म्हटले जाऊन येते. चला आता शिवून उतरत चालेल, हवा सुटली. बाय बाय, चलो मार्केट मार्केट चलो.
<laughs>
मला बाबा घेऊन चाललंय की नाही
बाबा घेऊन चालले मार्केटला.
मार्केटला. आईला एकटीला सोडून जाऊ वाटत नव्हतं, पण जाण्याशिवाय पर्याय पण नव्हता. म्हटले पटकन जाऊन आणि पटकन येऊ, तर ह्या हिशोबानेच निघाले होते. पण आरवीने येताना उद्यानमध्ये मुलं खेळताना पाहिले आणि मग ती खूप रडायला लागली. म्हटले थोडा वेळ तिलासुद्धा द्यावा आणि तिची केस वगैरे पण कट करायची होती.
म्हणून
काय करायचंय?
दुकान बनवेल ना, मला करायचंय.
मार्केटमध्ये फारसं येणं होत नाही, कारण एक आठवड्याची सुट्टी संपली की, आणि आज माझे बरेचसे कामं होते, मग डोळे पण चेक करायचे होते. तर म्हटलं चला आलेच आहे तर ते करून घ्यावं, कारण त्या दिवशी पण अशा कमेंट होत्या की ताई एकदा डोळे चेक करून घे. तर इथं डोळे चेक केले, त्याच्यानंतर डायरेक्टली इथं मला म्हटले डेली यूजसाठी काही सँडल आहेत का बघाव्या. आणि आता काय झालं काय माहिती, त्याच त्याच रेग्युलर सँडल पॅटर्न पाहून कंटाळा आला आहे, काही वेगळं असं बघायला भेटतच नाही. पण आता पर्याय नव्हता, ऑप्शन नव्हता घेण्याशिवाय. तर मी इथं बघत होते, ही मला ठीक वाटली डेली यूजला म्हटले, कारण हील यासाठी घेतली, फ्लॅटच शक्यतो ठीक वाटते, पण मला तिथं व्हिडिओ वगैरे काढायला लागतात आणि अशी छान चप्पल असेल तर मग छान वाटतं बाबा जरा व्हिडिओ वगैरे माझं प्रेझेंटेशन देण्यासाठी. तर त्या हिशोबानेच मी हा बघत होते. तर ही घेतली आणि ह्याच्यामध्ये 3 कलर होते. तर त्याच्यामधला हा जो जरा पर्पल कलरमध्ये आहे तर तो फायनल केला. आणि मग पुढे मयुरीचे फोन चालू झाले होते, कारण मी घरातून बाहेर पडल्यानंतर आईचं किंवा कोणी नसताना ती कंटिन्यू नॉनस्टॉप रडत असती, मोठ्याने ओरडत वगैरे असती. त्यामुळे लवकर घरात जायचं हे डोक्यामध्ये होतं. पण मी सांगितलं की आरवीने गोंधळ केला, तिला उद्यानमध्ये जायचं होतं आणि तिचंही मन मोडू शकत नव्हते, कारण सध्या तिला वेळ देणं, तिच्यासोबत खेळणं, तिला बाहेर नेणं ह्या गोष्टी माझ्याकडून शक्यच होत नाही. तर त्यामुळं थोडा वेळ तिला तिथं खेळवलं आणि नंतर मग मी घरी गेले. इथं हेअर कट करण्यासाठी आणली होती, कारण आता तिचा स्कूलला जायचं टाईम झालेला आहे. स्कूल तिचं आता चालू होईल. तर इथं तिची तेच म्हटलं केस कटिंग करून घ्यावं. डायरेक्ट त्या टाईमवरती करायचं म्हटलं तर मग व्यवस्थित केस सेट होणार नाही, तर त्याच्यासाठी. आणि आता पहिल्यापासून जे जुने लोक आहेत, जे माझे ब्लॉग पाहत असतील, तर बऱ्यापैकी जणांना माहीतसुद्धा आहे की आरवीला पहिले केसच नव्हते, म्हणजे झाली तेव्हा तिला जावळच नव्हतं. मग त्याच्यानंतर आता बऱ्यापैकी केस तिचे वाढायला लागले ते, तर त्या हिशोबानेच थोडंसं केस वाढण्यावरती तिचा जोर दिला होता.
काय? कुठे जोका?
मध्ये एक कमेंटसुद्धा होते की ताई तिचे केस वाढण्यासाठी काय केलं म्हणून. तर बऱ्यापैकी म्हणजे प्रयत्न केले की जेणेकरून असं त्यांना वाटायचं की तिचे केस छान असावी. एक तर त्यांना लाँग हेअर खूप जास्त आवडतात आणि माझेही काही एवढे फारसे लाँग हेअर नाही आणि आरवीचेही नाही, तर त्यामुळं तर इथं तिला थोडा वेळ झोक्यावर खेळवली आणि मग घरी येण्यासाठी निघाले, कारण बऱ्यापैकी 6, 6:30 वाजले होते मला मार्केटमध्ये. आणि संध्याकाळचा टाईम म्हटलं की आईला घर एकदम अंगावर आल्यासारखं होतं, त्यामुळं माझी तीच घाई होती की लवकर घरी जाऊ दे.
आली घरी, वाजले 7 आणि आता आई बाहेरच बसली होती, कोण नव्हतं घरी, त्यामुळे वाट बघत आरवी निघत नव्हती, त्यामुळे टाइम झाला. आणि बाहेर शेजारी गावांमध्ये सध्या यात्रांचे जोर आहे. ह्या गावातलं झालं का त्या गावात, त्या गावातलं झालं की ह्या गावात, तर तोच आवाज जास्त चालू आहे. तर ही बसली होती बाहेर येऊन, घरात एकटीच असल्यामुळं. तर आता स्वयंपाक करायला घेते. चष्मा लागलाय, चष्मा लागलाय. त्याच्यानंतर
असं आजूबाजूच्या गावामध्ये वाजलं, काही कार्यक्रम असले की आईच्या अजून अंगावर येतं, कारण आईला असं वाटतं माझा पोरगा असता तर तो पण असाच नाचला मिरवला असता म्हणून.
धर ना, तू आईला बिस्किट आणले ना,
ना मला ना खातो.
आईला दे ना मग. तू काय म्हणली? आईला खाऊ घेतला मी. आरवीने तू काय म्हटली? आईला बिस्किट आणले म्हणले ना.
आईची अशी काहीशी अवस्था असते, ती दिवसभर एका जागेवर इथंच बसलेली असते, इथेच अंथरुणात झोपलेली असते. तर मी तिला म्हणत होते ना, आई केस तरी विचारत जा, थोडासा तेल वगैरे लावत जा. तर आरवीने ते ऐकलं आणि आरवीने काय केलं, तेल घेतलं आणि लगेच तिला लावायला सुरुवात केली. तर आणि तिच्या म्हणजे वयाच्या हिशोबाने तिने गुंता वगैरे पण काढला. आणि आज म्हणजे आईला तिने चहासुद्धा करून दिला होता, म्हणजे पप्पांनी कडेवरती घेऊन, मग आई मी साखर टाकू का, आई हे करू का, तर त्याच्यामुळं तर इथं मग आरवीने थोडं केल्यानंतर मी आईचे व्यवस्थित केस वगैरे थोडेसे व्यवस्थित तिला तेल लावून विचारून दिले. आणि आता इथे मयुरीसुद्धा घरी आली होती. मयुरी आली नाही, आरवी गेली पप्पांच्या घरी, पप्पांच्या घरी गेली.
दमल्यासारखं झालंय, मी आता इथं झोपणार आहे मस्त.
आरवी पप्पांच्या घरी गेली.
इथं काय लागतंय? आरवी आहे. माझ्या घरी, माझी पण घरी.
आरवी आली, माऊ आली.
तिकडे पाय करता.
नुसती माणसाला लपून बसते. श्रीकांत मला ही सवय आहे ना, असंच आम्ही पप्पा आल्यावर लपून बसायचं. मावशीला झोपवती. काय पप्पा, तुम्हाला आठवतंय का आरवी लपून बसती सारखी? तुम्हाला तर आठवत आरवी सारखी लपून बसती. श्रीकांतला मला जास्त सवय होती है ना. तुम्ही कामावर आले का आम्ही दोघं जण लपून बसायचो दरवाजाच्या मागे, डब्यांच्या मागे. आणि कुठे गेले विचारलं का मग मामाच्या घरी गेलं सांगायचं ना. झाली का आठवण ताजी? कारण मला पण थोडं थोडं आठवतंय म्हणजे ह्या गोष्टी. पिठांचे डबे होते गावाकडे घर, लपायला जागा नसल्यामुळे डब्यांच्या आड किंवा असं गोधड्यांच्या तिथं जाऊन लपायचं. आणि मग माणसाला विचारायचं कुठे गेले कुठे गेले, दोघं पण आम्ही. मग माणसाची मामाच्या गावाला गेले. मग पप्पा असंच आम्ही हिला कसं शोधतो तसंच इकडं शोध तिकडं शोध, कुठे कुठे कुठे, आणि आम्ही जास्त लपून बसायचं. तीच सवय आरवीला आहे. तर असं आता मयुरी आली, आता जेवणाची तयारी, भूक पण लागली आहे. कसलं उदास वाटतं एकदम बघा. म्हणजे आम्ही तर इथे राहतोय, आमचं तर विषयच नाही, पण तुम्ही असं एक व्हिडिओमधून तुम्हाला अंदाज लागत असेल की बाबा एक घर म्हणा किंवा ही वास्तू म्हणा कशी शांत वाटते, सगळं असून नसल्यासारखं बघा. असं जे जिवंतपणा म्हणतात ना तो राहिलेला नाही. असं अंगावर आल्यासारखं म्हणा किंवा हे वेगळं. हे अजून देव वगैरे काहीच पुजलेलं नाही, 2-3 महिने 3 महिने झालेत नाही पुजून देत आई. आम्ही पण फोर्स नाही करत. जाऊ दे. ते म्हणती दिवा कशाचा लावू मी आता माझ्या घरात, माझाच दिवा नाही राहिला. तर त्याच्यामुळं तर आले होते आज. आता बघू किती दिवस चालले, 2-4 दिवस इथेच राहून का मला जायचं काय होतंय. आरवी चला जेवण करून घ्या.
चला झोपायला चला.
नाही.
चला ना.
मी हे.
आरवीचे लहानपणाचे फोटो दाखवताय.
मी हे.
बाबा बघू बघू द्या, बघू द्या.
मावशी, मावशी.
आता मयू.
मावशी, मावशी.
हां, अजून?
मी.
ए आरवी बघा कशी, मी आज म्हटले ना आरवीचा केस बघा, जुना फोटो भेटला. मयुरी बघा किती छान फोटो काढले ते मयुरीचे. आता मयुरी पूर्ण खराब झाली. आणि बघा मी म्हटले होते ना आमच्या टकल्या आरवीला केस नव्हते आणि आता बघा कसे मस्त मस्त केस आले आहे ना आरवी?
माझी सोनी.
तू असं टकल्या होता, टकल्या असं असं टकला होता. आणि हा ड्रेस तुला माहिती आहे कोणी आणला होता?
हा.
मामानी.
आता मामा का केला? मामा का केला सांग.
काय काय?
हे काय?
आणि हे बघा माझी आरवी ज्या दिवशी घरी येणार होती, है ना आरवी? असं आपण तेव्हा घरी येत होतो आपल्या, आहे की नाही पहिल्या टाईमला? अजून अरे पप्पांच्या ह्याच्यात बरेच जुने फोटो आहेत पप्पा. आणि ही बघा माझी आरवी, ही बघा, ही बघा, ही बघा, थांबा. हे बघा कसं टकली होती बघा, केसच नव्हते टकलीला बघा. कुठे गेली टकली?
अरे टकली.
टकली नाहीये.
पाचशा.
आरवीला हां आता केस आले माझ्या टकलीला. आवाजाने काही सुचत नाही, सगळा आवाज येतो इकडे की ऑर्केस्ट्रा वाटतंय ना, तर त्याच्यामुळं. तर चला बाय, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. भेटूया पुढच्या अशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. रेग्युलर तर नाही, पण जेव्हा वेळ भेटेल तेव्हा नक्की तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करेल. आता तरी बघू उद्या झालं पॉसिबल तर, कारण इकडनं जायला खूप माझा गोंधळ उडतो. आपल्या घरी कसं एक रुटीन बसलेलं असतं, वेळेत जाणं, वेळेत येणं, वेळेत आवरणं, सासरी काम करून पण सर्व गोष्टी ॲडजस्ट होतात. तसं इथं थोडीशी धावपळ होते, तरी लवकर आवरण्याचा प्रयत्न करेल आणि तुमच्यासोबत शक्य झालं तर ब्लॉग शेअर करेल.